अभिनेता, दिग्दर्शक आणि लेखक तुषार घाडीगावकरने स्वतःला संपवल्याची बातमी समोर येते आणि त्यामागचं कारण अतिशय धक्कादायक आहे. मनोरंजन क्षेत्र हे बाहेरून कायम झगमगाटाचं दिसत असतं, पण आतली परिस्थिती अत्यंत विदारक आहे. मागणी कमी आणि पुरवठा जास्त असं चित्र आहे. त्यामुळे अनेक कलाकारांना कामं नाही आहेत. कामावाचून अनेक हिंदी आणि मराठी कलाकार घरी बसलेले आहेत. त्यामुळे अनेकांना नैराश्य असतं आणि याच नैराश्यातून अभिनेता, दिग्दर्शक आणि लेखक असलेल्या तुषार घाडीगावकरने स्वतःला संपवलेलं आहे. ही माहिती समोर आलेली आहे. त्याच्या निधनाने कलाकार आणि चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. अभिनेता अंकुर वाढवेने या संदर्भामध्ये इंस्टाग्रामवर पोस्ट केलेली आहे. तुषारच्या आत्महत्येमुळे अंकुरला सुद्धा धक्का बसलाय, मात्र आत्महत्या हा पर्याय नसल्याचं त्याने म्हटलंय. अंकुरने तुषारचा एक फोटो पोस्ट करत भावूक कॅप्शन दिलंय. मित्रा, का, कशासाठी? कामं येतात जातात, आपण मार्ग काढले पाहिजेत, पण आत्महत्या हा मार्ग नाही. मान्य आहे सध्याची परिस्थिती विचित्र आहे, पण हा निर्णय नाही होऊ शकत. तुषार घाडीगावकर, तू हरलास म्हणजे आम्ही सगळे हरलो, असं म्हणत अंकुरने तुषारचा फोटो शेअर केलेला आहे. तुषारने इंडस्ट्रीमध्ये अनेक मालिकांमध्ये, सिरियलमध्ये काम केलेलं आहे. मनकस्तुरी रे, लवंगी मिरची, भाऊबळी, उनाड, हे मन बावरे, झोंबिवली, संगीत बिबट यामध्ये तुषार दिसला होता. आपल्या अभिनयाची छाप सर्वांवर सोडणारा तुषार मूळ कणकवलीचा होता. तुषारच्या निधनाची बातमी समजल्यानंतर अनेक कलाकार आणि चाहते त्याला श्रद्धांजली वाहत आहेत. तुषारने काम मिळत नसल्याच्या कारणावरनं आत्महत्या केल्याचं बोललं जातंय. त्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसलाय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. तुषारला सकाळकडून भावपूर्ण श्रद्धांजली.